श्री स्वामी समर्थ सर्वांना. जे मनाने खचलेले आहेत, त्रासात आहेत, संकटात आहेत, खास त्यांच्यासाठी स्वामी बाबा म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडते आहे ती स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचे आहे. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा असेल, त्या प्रत्येक व्यक्तीलाच स्वामींनी पाठवले आहे म्हणून त्यांचे धन्यवाद द्यायचे आहे. त्याच्याद्वारे जे शिकवले जात आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचे आहे. बघा, यश निश्चित आहे. धन्यवाद.